प्रभाग क्रमांक 4 इथं माजी नगरसेवक संजय कोळी तसेच जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पोचपावतीचं वाटप करण्यात आलं.
मागील काही दिवसापासून राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची चर्चा सुरू असतानाच गुरुवारी 15 ऑगस्ट दिनाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक संजय कोळी आणि जागृती नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलेल्या लाभार्थी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पोच पावती वाटप करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपाचे युवा नेते राजकुमार पाटील, संजय कणके, राजकुमार गायकवाड आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचा अर्ज मंजूर झाला अशा 350 महिलांना पोचपावती वाटप करण्यात आली. शिवाय याच महिलांमधून सोडत पद्धतीनं 5 महिलांना पैठणी साडी भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिवाय उपस्थित 350 महिलांच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांना राखी बांधून महिलांच्या वतीनं औक्षण करण्यात आलं. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती प्रभाग क्रमांक 4चे माजी नगरसेवक संजय कोळी यांनी दिली.
जागृती मंडळाच्या वतीने आणि संजय कोळी मित्र परिवाराच्या वतीने 450 फॉर्म या ठिकाणी भरून घेण्यात आले आहेत. त्यामध्ये 380 फॉर्म या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी सत्कार व्हायला पाहिजे. त्या माझ्या माता बहिणींना काहीतरी या शासनाच्या योजनेतून लाभ मिळाला पाहिजे हे उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज या माता बहिणीचा पोचपावती म्हणजे अंगणवाडी सेविका आम्ही आणि देशमालक कार्यालय पूर्ण जे फॉर्म भरलेलं आहे ते फॉर्म पात्र झाल्यानंतर 380 लोकांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आज 15 लोकांना झालेले आहेत, बाकीच्या सगळ्या लोकांना या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत.
केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे तेव्हा महिलांना सक्षम बनवण्याच्या हेतूनं शासनाच्या विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत, तेव्हा अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केलं.
राखी पौर्णिमेच्या अगोदर जेव्हा आपल्या बहिणी आम्हाला राखी बांधतात त्याच्या अगोदर आपल्या खात्यामध्ये पैसे टाकले जातील. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अनेक लोकांना टप्प्याटप्प्याने, आज काही लोकांना सुट्टीच्या दिवशी मेसेज आलाय, उद्या पण काही लोकांना मिळेल. आपल्या या सोलापूर शहर उत्तरमधनं जवळपास आपण अनेक शिबिरं घेतलं. संजयजी कोळी इथं जवळपास 15 दिवस शिबिर घेत होते. असं अनेक प्रभागात, प्रत्येक प्रभागात शिबिर घेतलं. 1,17,000 आपल्या बहिणीचं फॉर्म भरले गेलं, त्यातले 96,000 मंजूर झाले. अजूनही जे काही मंजूर नाही झाले त्यांचे काही चुका असेल तर ते दुरुस्त करून घेऊ आणि प्रत्येकाला या संधीचा फायदा मिळवून देऊ.